ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण दोन विचाराची माणसं, दोन वेगवेगळ्या विचाराची माणसं आणि त्या माणसाच्या सहवासात राहिल्यानंतर आपल्यावर त्याचा काय परिणाम होतो, आपलं नुकसान होतं का फायदा होतो, याविषयी आपण बोलणार आहोत. तर चला पाहूया आपण की समजा तुम्ही एखाद्या निगेटिव्ह विचाराच्या माणसाच्या सहवासात असाल, म्हणजे कसं की प्रत्येक गोष्ट आपण काही करायचं म्हटलं अगर काहीच तर ती वेगळे, त्याचं काय, ते काय खरं असतंय, ते काय असंय, ते काय असं, असं जर आपण राहिलो, तुम्ही समजू ना, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव असतात की आपण समजा काही एक धडाडीचं काम करायचं असेल आणि ते सतत आपल्याला म्हणजे आपण म्हणतो त्याला मागे ओढणे, ते कसं काय जमन आणि ते कसं काय करता येईल, हे असं झालं म्हणजे हे ज्यावेळेस असं असं असतं आणि त्यावेळेस त्याच माणसाशी आपण सतत सहवास करत असो तर आपली प्रगती होत नाही. झालं एक सहवास. आणि त्यानंतर सहवास असून समजा त्याचा संवाद बी होत नाही, संवाद, सहवास आणि संवाद म्हणजे आपलं बोलणं पण होत नसेल, आपण त्याच्या म्हणजे सभोवताली फिरत असाल, ते आपल्या जवळपास येत असेल, जात असेल, त्यावेळेस सुद्धा आपल्या प्रगतीला व्यत्यय होतो. कारण तुम्ही काही करायलात, नवं जुनं काही करायलात, समजा काही असेल तुमचं करणं, आणि त्यावेळेस त्या व्यक्ती जवळ असणाऱ्या व्यक्ती मनात जर विचार वेगळा करीत असेल, काय खरं आहे, म्हणजे तुमच्याविषयी वाईट भावना तयार करत असेल, अगर इतरांविषयी जर वाईट भावना काही त्याच्यात मनात सतत सतत येत असतील तर ती काय करतं, तिथलं एक जे वातावरण असतं काही ठराविक अंतरापर्यंत, ठराविक अंतरापर्यंत तुम्हाला बी शंका म्हणली की ठराविक अंतर म्हणजे जितकी त्याची विचार करण्याची पॉवर आहे, शक्ती, तितकं ते अंतर कॅच करतं. आणि त्या पद्धतीनं जसा विचार करतो, नकारात्मक विचार करतो ती व्यक्ती, तेवढ्या एरियेमध्ये जेवढी व्यक्ती येतात त्यांना त्याचा परिणाम होतो. म्हणजे त्यांच्या कामावर परिणाम होतो, कशावर परिणाम होतो, त्यांच्या प्रगतीवर परिणाम होतो. ही एक बाजू सांगतोय. आता दुसरी बाजू, समजा तुम्हाला चांगल्या विचाराची माणसाचा सहवास असेल, त्यात धार्मिक वृत्तीची माणसं असतील, समजा तुमचे गुरु असतील अथवा कोणी इतर काही समजा देवधर्मातले असतील, काही अगर चांगला विचार करणारी माणसं असतील, देवधर्मात नसले तरी चांगला विचार करणारी, आणि त्या माणसाच्या सहवासात राहिलं तर त्यांच्या विचारातून काय आपल्याला भेटतं की आपण म्हटलं की मी अमुक अमुक काम करतो असं जर म्हटलं तर ती काय म्हणते, हां करा करा, काही अडचण नाही, करत राहा तुम्ही, करत राहा. हे ज्या वेळेस अशी व्यक्ती म्हणते त्यावेळेस आपल्या कामाला गती येते, गती. कारण चांगले माणसं ज्यावेळेस आपल्या सहवासात असतात त्यावेळेस जर असं आपल्याला म्हणत असतील, आपण कुठलंही काम धरायला होत अगर काही करायला होत, त्यांना जर विचारलं आणि त्यांच्याकडून जर होकार ती आलं तर आपलं काम जवळजवळ पूर्ण होतंच. अगर त्यांना नाही बोललं तुम्ही, काही नाही, समजा त्यांचा सहवास असेल, त्यांची काही ठराविक अंतरात त्यांच्या सहवासात राहत असताल, त्यांच्या पाहण्यातून त्यांच्या नजरेतून तुम्ही जर जात असाल तरी तुमचं कामाला गती येते. कारण असे माणसं जे असतात ते चांगला विचार करणारी माणसं असतात, तुमच्याविषयी त्यांची चांगली भावना असते. मग चांगल्या भावनेतून, त्यांच्या चांगल्या विचारातून त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, ती तुम्हाला एक गती देते, चांगल्या कामाला गती देते. आणि निगेटिव्ह विचाराचे जे माणसं असतात त्यांना विरोध होतो. म्हणजे आपण म्हणतो ना गतिरोधक, म्हणजे आपली जी गती गेलो तिथं रोधन होतं, म्हणजे थांबतं तिथं काम. हे दोन प्रकारचे. आता हो का, आता बऱ्याच वेळेस आपल्याला जर चांगलं हो वाटत असतं, अगर पूर्ण प्रत्येकाला वाटतं आपलं चांगलं व्हावं, आपण खूप काही मिळवावं, काही करावं, तर शक्य तेवढं चांगल्या लोकांच्या सहवासात राहणं, म्हणजे चांगल्या विचाराच्या. नका त्यांना का म्हणतात बघा, एक म्हण आहे काय, शहाण्याची खुशामत बरी, मूर्खाची ती मैत्री नको. म्हणजे कसं, मूर्खानं तुम्हाला आता समजा भेट झाली, चला मी तुम्हाला चहा करतो, चहा पाजतो, असं करतो, घरी खुर्ची नेले, बसवलं, चहा पाणी, पण त्या मूर्खानं हे केलं आणि मूर्खानं चहा पाजून तर त्याचा विषय काढला, काही अशा गोष्टी काढला तर त्याचा काही उपयोग आपली अधोगती. पण एखाद्या शहाण्या माणसानं तुम्हाला चलत चलत विचारलं, काय चाललं दादा, काय चाललं, असं अमुक सहज जरी विचारलं, त्यानं नाही चहा पाजला, नाही नीट पुढचं बोलला, तुम्हाला नुसतं सहज जरी म्हणलं काय चालला, स्मित हास्य केलं, तुमच्या चलत चलत तुमचं नजरानजर झाली आणि त्या स्मित हास्य केलं, म्हणजे किंचित जरी तुमच्याकडे बघून हसला, अगर डोळ्यानं पाहिलं प्रसन्न येणं, तरी तुमचं काम 100% होतं. पण मूर्खानं तुम्हाला चहा पाजला, अगर निगेटिव्ह विचारच्या माणसानं तुम्हाला खूप घरी नेऊन तुमचा आदर सत्कार जरी केला तरी तुमचं काम होणार नाही.
हा फरक आहे दोन माणसातला. कारण हे निगेटिव्ह विचाराचे म्हणजे मनामध्ये दूषित विचार करणारे जी लोक असतात त्यांच्या सहवासात असल्यानंतर आपली प्रगती होतच नाही, लक्षात घ्या. म्हणून आपला संवाद चांगला असावा. आता समजा विद्यार्थी असेल त्यांनी सुद्धा चांगल्या मुलांशी मैत्री करावी. काही काही मुलं असे विचित्र असतात की अभ्यास करायला सुद्धा जाऊ दे काय त्याचं काय लय आपण कोण कलेक्टर होणार का, असं काहीतरी म्हणून ती जी करणाऱ्या अभ्यास करणाऱ्या मुलांना सुद्धा व्यत्यय करतात. पण चांगली मुलं म्हणतात नको कलेक्टरचा होण्याचा नाही विचार, पण अरे अभ्यास करणं गरजेचं आहे, तर आत्ताच हीच वेळ आहे, अभ्यास करायलाच पाहिजे, ही विचार असतात. आता दुसरी एक गोष्ट सांगतो त्यातली. समजा तुमचा संवाद चांगल्या लोकांशी आला, आता इथे एक प्रॉब्लेम येतो बघा, लक्षात घ्या. तुमचा संवाद चांगल्या लोकांशी आला, चांगले लोक होते, जप तप करणारे, देवधर्म करणारे, असे काही लोकांशी संबंध आला समजा, आणि नकळत तुम्हाला काही गोष्टी सांगताना, नकळत तुम्हाला सांगताना तुमचं मन दुखावलं काही गोष्टी सांगताना सहज. आजकाल काय झालंय की तुमची स्तुती केल्यानंतरच तुम्हाला खूप चांगलं वाटतं, पण चुकीची स्तुती करून उपयोग नसतो, तुमची प्रगती खुंटते. त्याच्यामुळं चांगलं तुम्ही कुठं चुकायलात हे जर एखाद्या शहाण्या माणसानं चांगल्या एखाद्या समजा आमच्यासारख्या जी गुरु असणाऱ्या अशाही माणसानं जर तुम्हाला एखाद्या चूक होईल तुमची सांगितली, असं करू नका, आणि तुम्हाला त्या गोष्टीचा राग आला आणि तो राग आल्यानंतर तुम्ही मनामध्ये जरी त्या गुरुला अगर चांगल्या माणसाला बोलला नाही तुम्ही असं म्हणजे म्हणून दाखवला, पण तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी द्वेष निर्माण झाला, वाईट भावना निर्माण झाली, तर तुमची अधोगती होते. लक्षात ठेवा, हा मोठा प्रॉब्लेम आहे एक. मग तुम्हाला असं वाटतं तर त्या चांगल्या माणसानं कधी काही गोष्टी सांगितल्या तर त्याचा राग येता कामा नये. आला तरी तितक्या पुरता, तर त्याच्याविषयी त्या व्यक्तीविषयी मनात वाईट भावना तयार करायची नाही, सांगून ठेवतो. फार विचित्र कार्यक्रम होतो माहिती आहे की त्या निगेटिव्ह विचार करणाऱ्या माणसापेक्षा ह्यांचा विचार वेगळाच होतो. त्या निगेटिव्हनं तुमची प्रगती खुंटते, पण इथं प्रगती खुंटते, थांबते, गती घेतलेली कामाची गती थांबेल. पण या लोकांनी जर तुमच्याविषयी मनात तुम्ही त्या चांगल्या माणसाविषयी मनामध्ये द्वेष निर्माण केला आणि ह्या माणसाला, चांगल्या माणसाला जर कळलं की ह्या माणसाला आपण चांगलं सांगितलं होतं पण ह्याला आपला राग आलाय आणि ह्याला जर ह्याचं जर मन खवळलं, समजा उदाहरण मी माझं सांगायला होता म्हणजे माझ्या हिशोबाने समजा मी एखादी गोष्ट सांगितली एखाद्याला आणि त्या माणसानं ऐकले बी नाही आणि मनामध्ये माझ्याविषयी गैरसमज अथवा वाईट भावना निर्माण झाली आणि त्यानं मनात ही लय छान काय जे त्याला वाटलं असं जर वाटलं आणि जर माझ्या लक्षात आलं, म्हणजे माझ्यासारख्या लोकांच्या लक्षात आलं, तर तुम्ही जन्मातून उद्ध्वस्त होऊ शकतात. तुम्ही म्हणाल असं कसं काय? हो, तसं होतं. कारण यांच्याकडे एवढी पॉवर असते चांगल्या माणसाची. म्हणजे मी म्हटलं ना, चांगले माणसं चांगले देवदेव करणारेच असावेत असं काही नाही, पण जर देवदेव तेच करणारे असतील, जप तप करणारे असतील, काय अगर तुमचे गुरु कुणी असतील, वडीलधारी असतील कुणी, चांगले माणसं म्हणजे देव धर्मातले, आणि त्या माणसाला जर कळलं की तुम्ही त्यांच्याविषयी काहीतरी मनामध्ये वाईट, अगर तुम्हाला राग आला कळलं, तर याने जर मनात आणलं समजा, अरे रे रे रे, वाईट झालं गोष्ट, अरे आपण त्याला चांगल्या त्याच्या सांसारिक हितासाठी आपण सांगत होतो आणि त्याच्या मनामध्ये प्रभू हे काय केलं, मग ते काय करतं, ह्या माणसामुळे न होता देवापर्यंत तो संदेश पोहोचतो आणि ते देवापासली जी शक्ती आहे ते तुम्हाला उद्ध्वस्त करू शकते. कारण देवाला माहित आहे की हा माणूस त्याच्या हिताचं सांगत होता, पण ह्याच्या लक्षात नाही, यानं उलट ह्यालाच मूर्खात काढलं. ज्या वेळेस ही देवाला गोष्ट कळते त्यावेळेस तुम्ही संपलात म्हणून समजायचं. तुम्ही संपलात. संपलात म्हणजे तुमचा काही खून वगैरे अगर मरून गेला असं नाही होत, पण तुम्ही जे काही तुम्ही कितीही हुशार असा, तरबेज असा, काही असा, पण तुम्हाला जिथं तिथं जिथं तिथं अपयश येणार आणि तुमची जी किंमत होती ती किंमत ही जाणार, किंमत राहणार नाही तुम्हाला. तुम्हाला वाईट समजल्या जाईल, एक समाज म्हणजे चांगलं समजलं जाणार नाही, कारण एवढा परिणाम होतो. मी एवढं खात्रीशीर का सांगू शकतो, हे मला अनुभव बी आलेले आहेत अशा गोष्टीचे, एवढी गॅरंटेड सांगू शकतो मी. खूप आज माझ्या म्हणजे आयुष्यामध्ये अशा प्रकारचे आता कारण लोकांशी खूप संबंध येतो माझा, खूप लोकांशी संबंध येतो ना, दररोज असतात ना माझ्याकडे. मग दररोज संबंध येतो त्यांचा त्यांचं. मग काही काही लोकांना मला कळतं समोरच्या माणसाला आपण जी चांगली करायचं त्याच्या मनात काहीतरी यायला लागलं, कारण माझ्यासमोर बी बसतात ना ते, त्यावेळेस कळतं. मग मी काय करतो, एकदा समजलं त्याला सांगत नाही, काही बोलत नाही पुढचं, पण मग माझं मन वाटतं अरे देवा आपण चांगलं याला सांगायलो, आणि चांगलं सांगितल्यानंतर जर ह्याच्या लक्षात नाही ना, उलट तो आपल्यालाच मूर्खात काढतो, द्वेष करतो आपला, असं मनामध्ये आल्यानंतर मी जरी वाईट मनामध्ये नाही आणला, शाप मी नाही दिला, तरी देव बरोबर त्याचं प्रोसेस करतो. कारण असे काही खूप अनुभव आलेत मला. म्हणून मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की एक तर तुम्ही सहवास करू नका जास्त, त्या चांगल्या माणसात राहायचंय तर त्यांना दुखवू नका. सांगितलं ऐक वाटलं ऐका, नाही तर गपचिप निघून जाते. पुन्हा त्या माणसाच्या जवळ बी जाऊ नका, सहवासात जाऊ बी नका, कारण आपल्याला पटत नाही ना. पण त्याच्या मनात म्हणजे त्याच्या गोष्टी सांगितल्या मनात आणून त्या व्यक्तीविषयी द्वेष निर्माण करू नका. तुम्हाला आयुष्यामध्ये बर्बाद करायला होतं ते, एवढं पॉवरफुल राहतं. कारण खूप जणांचा असा बी अनुभव आहे आणि माझा वैयक्तिक बी अनुभव आलेला आहे. कारण जास्त संबंध लोकांचा खूप येतो ना हो. त्याच्यामुळं मी तुम्हाला एक कळकळीनं एक विनंती करतो की तुमचे बी कुणी गुरु असतील, तुमचे बी कुणी, प्रत्येकाला कोणी ना कोणी प्रतिष्ठा असतं, चांगले माणसाचे संबंध असतात कोणाचे, तरी तुम्हाला त्यांचं नाही पटलं तरी शांत बसा, परत त्यांच्याकडे जाऊ बी नका, विचारू बी नका सल्ला, एक गोष्ट हां, पण त्यांच्याजवळ जाऊ बी नका तुम्हाला नाही पटत तर. पण त्यांच्याविषयी मनामध्ये वाईट भावना आणू नका. नाही पटत ना त्यांच्याजवळ जाऊ नका. तुम्हाला वाटतं ना ते सारखं सारखं आपल्याला हे सांगतं ते सांगतं सांगतं, बरोबर आहे, जास्त जवळ साधू नका त्याच्यापाशी, सुरक्षित अंतरानं राहा तुम्हाला नाही पटत तर. पण त्या माणसाच्या मनामध्ये तुम्हाला कळलं, त्या चांगल्या व्यक्तीला जर तुम्ही अशा तुम्ही विचार करताय तसं कळलं तर मी तर म्हटलं ना आमच्या भाषेत खोटा उपटणी, पूर्ण त्याचा उद्ध्वस्त होतो तो माणूस आयुष्यातून. मरत नाही म्हटलं पण तो आयुष्यात काहीच करू शकत नाही तो. याच्यासाठी तुम्हाला अजून एकदा परत एकदा विनंती करतो की असं काही करू नका. तुमचे कुणी गुरु असतील, कोणी प्रत्येकाला वेगळं, कुणी प्रत्येकजण वेगवेगळे असतात ना, कुणाला चांगल्या घरातले माणसं असतील, नातलग असतील, कुणी मित्रतले असतील, कुणी संबंधित असतील, चांगले संबंधित असतील, जे का देवधर्म करतात, जप तप करणारी गोष्टी असतात, त्यांचा तुम्हाला सहवास लाभला असेल आणि अशा माणसाविषयी मनात कधीही वाईट आणू नका. एवढंच जाता जाता सांगायचं आहे. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.